तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोण नवीन असेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवीन चॅनल खोललेलं आहे, तुम्हाला सर्व पेडगावच्या गटाच्या अपडेट इथं मिळतील, पाहायला मिळतील. ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पेडगावच्या मैदानाचा पावती क्रमांकाचा व्हिडिओ आहे. आपण बैलांच्या मोठमोठ्या बैलांचे पावती क्रमांक सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, उद्या तुम्हाला लॉट पाहायला मिळतील. सकाळी 10 वाजता उद्या लॉट काढणार आहेत. पावती क्रमांक त्यानुसार कळेल कोण कितव्या गटात आहे. त्यासाठी तुम्हाला मी पावती क्रमांक सांगणार आहे, तुम्हाला कळेल, म्हणजे तुम्हाला समजू शकतं कोण कुठल्या गटात आहे, काही समजू शकतं तुम्हाला, त्यासाठी आपण सांगणार आहोत. तर पहिला बैल घेऊया आपण रायफल 8181. मित्रांनो, रायफल 8181चा पावती क्रमांक आहे 158. पुढचा आहे पिस्टन 2211. पिस्टन 2211चा पावती क्रमांक आहे 226 आहे मित्रांनो. पुढचा आहे आपला आवडता पुसेगाव हिंदकेसरी हरण्या 622. 622 हरण्याचा 449 आहे मित्रांनो पावती क्रमांक. पुढचा आहे निंबाळकर सरांचा सर्जा. सर्जाचा पावती क्रमांक आहे 104. पुढचा आहे मित्रांनो सप्तहिंदकेसरी मांगडे दात्यांचा सुंदर. सुंदरचा आहे 640. मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुरचा पावती क्रमांक आहे 32. आणि पुढचा नंदी आहे सप्तहिंदकेसरी bakasur, आपला तुमचा आवडता सगळ्यांचा bakasur. बकासूरचा 87 पावती क्रमांक आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक.